सो नमस्कार मंडळी, welcome back to my channel Mayukash lifestyle. तर आमची सकाळ बघा अशी चालू होते. तर गुड मॉर्निंग म्हणण्याऐवजी आम्हाला म्हणावं लागतंय उठ रे शिव, उठ रे शिव. याचा जप करावा लागतो. 100 वेळा उठ रे म्हटल्यावर पण माझा पोरगा न उठणारा, तो आता उठवलंय त्याला हाताला धरून. तर बघा आता आता त्याचा ब्रश वगैरे झाल्यावरती त्याला दिलाय चहा आणि पाव, कारण की तो लावतोय खूप टाइम खायला. त्याला म्हटलंय तू खाऊन घे बाबा पहिले. आणि हा सगळ्यात आवडणारा लहानपणीचा माझा पदार्थ त्यांना दिला टिफिनला करून. तर त्यांना तो साखर आणि पाव असतोय की नाही तो दिलाय आता त्यांना टिफिनला करून. तशी चपाती भाजी दिली करून, पण मुलांचं असतोय हट्ट की मला काहीतरी अजून दुसरं पण करून दे म्हणून. आता वाजले घड्याळीमध्ये 7:45. आता 15 मिनिटं म्हणजे 10 मिनिटामध्ये आम्हाला तयारी करायची, दोघांची पण 10 मिनिटामध्ये तयारी करायची आहे. टिफिन बॅग वगैरे सर्व सर्व त्यांची तयारी करून त्यांना बाहेर काढेपर्यंत 8ला 5च कमी असतंय. 8 वाजता स्कूल भरते. तर बघा आता त्यांची 10 मिनिटात, त्या हिला 5 मिनिटं आणि त्याला 5 मिनिटं, यामध्येच आम्हाला तयारी रेडी करावं लागतंय मला त्यांना. तर आता तिचं माझं कन्व्हर्शन चालू होतं. बाहेर बाजूच्या मुलाची स्कूलची व्हॅन आलेली होती, तर आमचं तेच कन्व्हर्शन चालू होतं की ती बोलते मम्मी बघ बाजूची गाडी आलेली आहे, व्हॅन आली आहे आणि मला आज लेट झालाय म्हणून. असं तिला सांगते बेटा तू ते तुझे म्हणजे माझ्या शिवमुळे मुलामुळे हिला पण लेट होतोय. तो सर्व हळूहळू करतो, त्याची तर अजून आंघोळच चालू आहे. बघा तिकडे हे आंघोळ घालताय त्यांना. आणि ही रेडी वगैरे होऊन बसते, हिचं बिचारीचं सर्व काही व्यवस्थित झालेलं असते, त्याच्यामुळे आम्हाला लेट होतोय. बघा तर 8ला 5 कमी असते, 2-3 मिनटं कमी असते ना, किंवा बेल व्हायच्या 2च मिनटं अगोदर आम्ही स्कूलला टच होतोय, त्याच्याशिवाय आम्ही कधीच रोजच होत नाही. बघा आता एवढा टाइम झाला, हिचं 5 मिनिटात आवरलंय, अजून तो आंघोळवरून बाहेर यायचा बाकी, त्याची प्रचंड तिथे पण नाटके चालू असते, तिथे पण त्याचं काही ना काही चालू असतंय. बाप्पा ब्रश नका असं करू, तसं नका करू, खूप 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 मस्ती करतोय आणि एवढा जीव खातो की नाही बस कधी. आता तिची पूर्ण तयारी केली बघा, तिची तयारी वगैरे करून रेडी केलंय. बघा कशी दिसते माझी बाहुली, किती छान रेडी झाली आहे ना. मुली एक बाबा मुलींचं एक असतंय की त्यांची तयारी वगैरे केली नाही तर अशी एकदम खूप क्यूट दिसते. बघा ती तयारी वगैरे झाली आणि आता तिचा तर चहा पाव सगळं बाकी असतंय, तिला खायचं वगैरे एवढं काहीच नसतंय. हा जास्त नाटके करतो. तर तिला मी दिलाय थोडासा चहा आणि दूध. माझी मुलं दूध पितच नाही आणि दूध पिल्यानंतर त्याला कफ होतो म्हणून मी दुधाचा हट्ट कधी करतच नाही. तिला म्हणलं चहा आणि दूध पिऊन घे बेटा फक्त असं. तर त्याची आता चालू आहे कपडे घालणं. आता त्याचे कपडे घालताना पण बघा किती नाटके चालणार आहेत. मी व्हॉइस त्यांना पूर्ण तर त्याचं तुम्ही ऐकलं असतंय, तो एवढा नाटके करतोय बोलताना पण बघा आता. आता त्याला बोलते की मी करते पटापटा, एवढा उशीर झालाय तरी पण तो बोलतोय की नाही मम्मी मी लावतोय शर्टाचे बटन, ऐकत पण नाही.
त्याला मी सांगते, अरे बेटा उशीर झालाय, मी करते ऐक. तर बोलतो, मी काय आता लहान आहे का माझं, तू का करते, मी करतोय. आता बघा, आता ह्याला उशीर होतो, हा एक तर लवकर उठत पण नाही. लवकर जर उठला जेणेकरून तो थोडा तरी त्याचं करेल, पण तो उठतोच 7:30 वाजता. 8 वाजताची स्कूल आहे, 7:30 वाजता झोपेतून उठतोय. कसं होणार आहे मॅनेज? आणि जर लवकर उठलं तर त्याला त्याचं त्याचं करता येईल की, पण नाही, टायमावरतीच करणार आहे. ह्याच्यामुळे तिला पण स्कूलला जायला लेट होतो आणि तिथे टीचरचा ओरडा ही पण त्याच्यामुळे खाते असे. आणि एकाच क्लासमध्ये एका डिव्हिजनमध्ये असल्यामुळे अभ्यासावरून असे ना किंवा काही गोष्टी असे ना, तर ही ही ऐकून घेते त्याचं आणि होमवर्क वगैरे पण दोघं सोबत करता असे. बघा, तरी तो सॉक्स घालतोय. ते तो एक आहे की ऍक्टिव्ह आहे तेवढ्यामध्ये की त्याला करायचं हे असतोय की मी हे करतो मम्मी, मी ते करतो मम्मी, पण त्याचं असं टाइमच होत नाही. रात्री झोपायलाच 12 वाजून जातं त्याला झोपायला. त्याच्यामुळे सकाळी पण किती लवकर उठणार ना मग. तर म्हणून आम्ही पण त्याला लवकर नाही उठवत जास्त, 7:15 पासून उठवणं चालू करतोय त्याला असे. बघा, तो त्याचं चालूच आहे सॉक्स वरती करणं, त्याला पटतच नाही लवकर. मी घातलेलं आहे तरी तो बोलतोय, मम्मी हा सॉक्स बरोबर नाही झालाय, तो बरोबर करतोच आहे, चालून बघतोय. भरपूर नाटके असताय त्याचे. आणि त्याचं एवढा हरोळा आहे ना की त्याचं चालूच राहतंय काही ना काही, काही ना काही मस्ती करणं. त्याला आम्हाला जेमतेम धरून बसावं लागतंय. बघा, 8ला फक्त 5 बाकी आहे. आता एवढ्यामध्ये त्याचे पप्पा गाडीवर त्यांना घेऊन सोडणार आहे. बघा, दोघं जण कसे चालले आहेत मस्त. आणि हे असले ना तर मस्ती करतात, तर डोकं उठतं आणि गेले ना तर करमत पण नसते स्कूलला गेल्यावरती. बघा, आता तिकडून गाय आली आहे तर पप्पांच्या मागे पळतायत कसे आणि हे चाललेत त्यांना सोडवायला. आणि ही आमची क्यूट पुतणी माझी, तिच्या स्कूलला आज आषाढी एकादशीची प्रोग्राम होता, तर ती बघा किती क्यूटली तयार झाली आहे. तिला बोलते, कशासाठी चालली? ती बोलते, शाळेत चालली. तिला म्हणलं, मी कुठे चालली? तर बोलते, शाळेत चालली. तर आता हे आले मुलांना सोडून, बोलतात की आता ब्रेकफास्ट करून दे मला काहीतरी. बोलले, सँडविच कर. मी बोलली, मला आता काम आवरायची, मी काय एवढं काही करत नाही, मला सगळं म्हणजे साफसफाई वगैरे करायची होती सकाळी. तर मला बोलतात, ठीक आहे, नको करू, मी करतो. मला पण ही डिशची माहिती नव्हतं, त्यांनीच बनवली ही डिश फर्स्ट टाइम. मला बोलते, मी तुला पण खायला करतो ही नवीन डिश आणि तू पण खा. मला पण हे डिशचं माहितीच नव्हतं. काल रात्रीची भाकर उरलेली होती, ज्वारीची भाकर, तर त्याचं त्यांनी बनवलेलं आहे. तर मला माहीत पण नाही. मी बोलतात की मी ही डिश करतो आणि <laughs> माझी ही तू पण कॅप्चर कर म्हणून असं. तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं ही पण एक क्लिप घेते म्हणून मी असं तुमची की तुम्ही केलेली आहे म्हणून असं काहीतरी. एरवी एक तर कधीच करत नाही, त्यांना पोहेसुद्धा करता येत नाही, काहीच करता येत नाही. ही डिश कशी केली मलाच माहिती नाही, कुठे बघितली होती. तर मला बोलतात की मी गुजरातला गेलो होतो तेव्हा एकदा खाल्ली होती आणि तिथे ही डिश म्हणजे विकत भेटते भाकरची, शिळ्या भाकरची बनवलेली. मी म्हटलं अच्छा, तर बनवा म्हटलं आणि मला पण खायला द्या. बघा, ते करतायत काहीतरी, तेल वगैरे टाकलंय, कांदा टमाटर टाकलेला आहे आणि आता घरातले सर्व मसाले टाकलेले आहेत, गरम मसाला, साधा मसाला आणि असे सर्व मसाले टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता तो मसाला वगैरे टाकून सर्व मग ते मस्त वाटतं, बहुतेक तरी फ्रायच करतील, त्या मसाल्यांना चांगलं हे करतील. मला पण रेसिपी माहिती नाही ते काय करताय, तर मी आता व्हॉइस ओव्हर करताना फक्त बघते आहे.
अच्छा, चांगलं आहे ते करतायत ना, मला पण माहिती नव्हतं एवढ्या चांगल्या पद्धतीने करतायत म्हणून. ते कुठे सांडवत वगैरे नाही आहे, व्यवस्थित करताय असं. आणि बोलले मी तव्यावरच करतो, मुलांना ते मी पाव आणि ते करून दिलेलं ना, मग तिथे तवा होताच ठेवलेला. मला बोलतात की मी त्याच तव्यावरती आता करतोय हे. म्हणलं ठीक आहे चालेल, करून घ्या, मला पण बघू देत तुम्हाला पण काही येत आहे का नाही म्हणून. असं एरवी तर कधी करत नाही, आज फर्स्ट टाइम करताय तर म्हटलं चला क्लिप तरी घेऊया मग, असं काहीतरी नवीन करताय म्हटल्यावरती. तर बघा मीठ वगैरे टाकलेलं आहे. आणि आज शुक्रवार आहे, त्यात आमच्या घरी आहे मटणाचा बेत, म्हणून सकाळी सकाळी नाश्त्याला दुसरं काहीच बनवलं नाही, नाहीतर पोहे उपमा असं काहीतरी असं बनवतो आम्ही. पण आज मटण चिकनचा बेत असल्यामुळे लवकरच लागायचं आहे स्वयंपाकाला. मग त्यांना म्हटलं मी नाश्त्याचा आता काहीच राडा घालत नाही मध्ये, आता लवकर आपण जेवायचीच तयारी करते, म्हणजे कारण की त्याच्यासाठी खूप खूप काम पुरतं मटणचं म्हटल्यावरती. सकाळची कामं आवरायची, हे करायचं, आणि हे कामं होत नाही तर मुलं येत आहेत, म्हणजे काही फ्री टाईम तर भेटतच नाही तसं पण. पाणी टाकलं बघा त्यांनी तिथे तव्यामध्ये, जे मिश्रण हे केलं होतं तिथे भाजत होते ते मसाल्याला त्याला. आणि मी बघा तिथे फ्रीजवरचा सगळा पसारा वगैरे आवरते. सकाळी सकाळी एवढी घाई होऊन जाते ना, आणि रात्री एवढं थकलेलं असते ना, तर जिथं आहे पसारा तिथेच पडू दिलेला असतो. सकाळी सकाळी उठल्यावरती मग तो आवरायचा असतोय. बघा भाकर आहे, <laughs> तुम्हाला पण दाखवत आहे क्लिपमध्ये, भाकर आहे असं मोबाईलमध्ये ह्याच्यामध्ये भाकरचा चुरा वगैरे टाकलाय त्याच्यामध्ये, आणि छान बनवताय काहीतरी, म्हणजे हे तर छान येत होता त्याचं. मला असं वाटलं होतं आता हे करताय म्हटल्यावरती आता पसारा किती करून ठेवतील, पण काहीच पसारा केला नाही त्यांनी. एवढं एवढं तरी नशीब की त्यांनी काहीच पसारा आणि घाण केली नाही, व्यवस्थित केलं आणि स्वच्छ ठेवलं तिथे. असं घाण पसारा आणि 2-4 ताटं भरवून असं असं काहीच घाण केलेली नाही, व्यवस्थित केले.
हाय हाय, इतना सुकून.
आणि ही ट्रिक मला पण माहिती नव्हती आणि मला बोलवत आहेत बघ मयुरी असं करायचं असतं, दाखवते अजून. लिंबू त्या चमच्यावरती पिळला, म्हणजे जेणेकरून जे लिंबूच्या सगळ्या बिया आहेत त्या फक्त चमच्यावरती कलेक्ट होतील आणि फक्त रसच बरोबर खाली पडेल म्हणून त्या ह्याच्यामध्ये जे आपण बनवतो त्याच्यामध्ये. आणि याचं नाव डिशचं काय खरंच माहिती नाही, त्यांनी बनवली आहे, मला म्हणे खाऊन बघ. आणि
Wow! Beautiful!
तर बघा बनवल्याचं हे करतायत की झालं पण. चला बाय, thanks for watching, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.